नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण आपल्या आहारामध्ये रोजच वेगवेगळ्या चटण्या किंवा तिळकूट हे समाविष्ट करत असतो. तर आज इथं मी पांढरे तीळ, जवस आणि शेंगदाण्याची मिक्स चटणी दाखवणार आहे. इथं मी पांढरे तीळ, जवस आणि शेंगदाणे हे प्रत्येकी अर्धी वाटी घेतलेलं आहे. एक चमचा जिरे घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे जे जिन्नस आहेत हे मी तव्यावरती भाजून घेणार आहे. तव्यावरती भाजून घेतल्यामुळे काय होतं की चटणी लवकर खराब होत नाही आणि त्याचा वाससुद्धा येत नाही. तर सर्वात पहिल्यांदा मी पांढरे तीळ भाजून घेणार आहे. पांढरे तीळ चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजताना गॅस मंद ठेवायचा म्हणजे ते करपत नाहीत. पांढरे तीळ हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. केस, त्वचा, हाडांसाठी याचे खूपच फायदे आहेत. तीळ भाजून झाले की हे आपण बाजूला काढून घ्यायचे. आता आपण जवस भाजून घेऊया. जवस हे सुद्धा आपल्याला खूपच फायदेशीर आहे. सर्वाधिक औषधी गुणधर्म असलेल्या पदार्थांपैकी जवस आहे. तर जवसमुळे सुद्धा आपल्याला केसांसाठी, त्वचेसाठी, हाडांसाठी खूपच फायदेशीर आहे. त्याशिवाय डायबिटीज आणि हृदयासाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे आहे, त्यामुळे आपल्या हृदयासाठी सुद्धा हे आपल्याला फायदेशीर आहे. जवस सुद्धा चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. जवस भाजून झाले की हे आपण बाजूला काढून घेऊया. यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस मंदच ठेवायचा आहे. हे आतपर्यंत चांगले भाजले गेले पाहिजेत. आणि आता तीळ आणि जवसाप्रमाणे शेंगदाणे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. हे सुद्धा आपल्याला केस, त्वचा आणि हाडांसाठी फायदेशीर ठरतात. आता या चटणीमध्ये वापरलेले सर्वच पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे ही चटणी खूपच पौष्टिक आहे. या चटणीचा समावेश तुम्ही तुमच्या जेवणामध्ये नेहमीच केला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, हे पण आपण बाजूला काढून घेऊया. आता याच तव्यामध्ये मी जिरे भाजून घेणार आहे. जिरे भाजून झाले, हे काढून घेऊया. आता इथं मी एक चमचा तेल घालून यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता भाजून घेणार आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता इथं सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत. हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता बारीक करताना आपल्याला खूप अशी बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं रवाळच ठेवायचं. आता हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया आणि मीठ घालूया. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय छान अशी आपली जवस, तीळ आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही रोज जेवणामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ एक चमचा ॲड करू शकता. या अगोदर मी पुदिन्याच्या चटणीचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. या चटणीमुळे तुमच्या शरीराला खूपच फायदे होणार आहे. तुम्ही सुद्धा ही चटणी तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा आणि चॅनेलला सबस्क्राईब तेवढं करा. धन्यवाद.